मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाच्या काही नावांचे पत्ते कट झालेत, त्यांच्यावरती सुद्धा आपण सुरुवातीला बोलणार आहोतच. मात्र आपण पक्षानुसार जाऊयात. पहिल्यांदा भारतीय जनता पक्षातून कोणाचे पत्ते कट झाले आणि नवीन नावं काही या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला दिसणार आहेत, ती नेमकी कोण आहेत हे सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊया. भारतीय जनता पक्षानं काही महत्त्वाच्या नावांना बाजूला ठेवलं, म्हणजे ज्यांनी शपथ घेतली नाही अशी जर नावं बघायची असतील, जे मागच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, अशामध्ये जर बघितलं तर सुधीर Mungantivar असतील, एक मोठा चेहरा भाजपचा, याला मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर रवींद्र चव्हाण हे मंत्रिपदाची शपथ घेतील असं साहजिकच सगळ्यांना वाटत होतं, मात्र त्यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आलेलं नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती असेल तर संजय कुटे यांना सुद्धा मंत्रीपद मिळेल असं वाटत होतं, परंतु त्यांना सुद्धा मंत्री पदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. विजयकुमार गावित असतील किंवा सुरेश खाडे असतील, या सगळ्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवलंय. म्हणजे सुरेश खाडेंसारखा माणूस जो मागच्या वेळेला आपण पाहिला असेल तर मिरजेतून सातत्याने तिसऱ्या चौथ्या टर्मला ते सातत्याने निवडून येतात, मंत्रिपद भोगतात, मात्र तरी सुद्धा त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. कामगार मंत्रिपद माझ्या अभ्यासानुसार त्यांच्याकडे होतं आणि त्यांना त्या मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. संजय कुटेंचं असेल किंवा इतरांचं सुद्धा, म्हणजे ही पाच मोठी नावं भारतीय जनता पक्षानं मंत्रिपदापासून लांब ठेवलेली आहेत. त्यातल्या त्यात रवींद्र चव्हाणांच्या बाबतीत अशी चर्चा केली जाते की भारतीय जनता पक्षाकडून ज्या पद्धतीने आपण बघितलं असेल तर बावनकुळेंनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली, याचा अर्थ जे की प्रदेशाध्यक्ष पद भारतीय जनता पक्षाचं आहे ते कदाचित असं म्हटलं जातंय की रवींद्र चव्हाणांकडे जाईल आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये. आता थोड्याच दिवसांमध्ये आपल्याला ते कळेल की खरंच प्रदेशाध्यक्ष पदासाठी त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवलं का, हे आपल्याला कळणारच आहे. तर यानंतर मित्रांनो आपण शिंदेच्या शिवसेनेकडे जाणार आहे. शिंदेच्या शिवसेनेला एकूण बारा मंत्रिपदं देण्यात आलेली आहेत, त्यातले एक उपमुख्यमंत्री पदाची शपथ पहिलाच शिंदेंनी घेतलेली आहे. मात्र त्या व्यतिरिक्त जी मंत्रिपदं शिंदेंना देण्यात आलेली आहेत त्या मंत्रिपदांपैकी नऊ ही कॅबिनेट दर्जाची मंत्रिपदं आहेत आणि दोन ही राज्य मंत्रिपदाची आहेत आणि तीन जणांचे पत्ते शिंदे गटातून कट झालेले आहेत. ते तीन जणांचे पत्ते कोणाचे कट झाले तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं नाव आपण घेऊ शकतोय अब्दुल सत्तार. सातत्यानं काही वक्तव्य असतील, काही गोष्टी असतील, काही टीकात्मक बोलणं असेल, या सातत्यानं घडणाऱ्या गोष्टींमुळे, शिवीगाळीचा प्रकार असेल, अशा अनेक गोष्टींमुळे अब्दुल सत्तारांचं नाव सातत्यानं समोर येत होतं आणि यामुळं त्यांच्या नावाला विरोध हा भारतीय जनता पक्षाकडून केला जातोय असं अनेकदा म्हटलं जात होतं आणि त्यामुळेच ठीक आहे त्यांचं नाव हे मंत्रिपदाच्या यादीतून बाजूला केलं गेलंय आणि त्यांना घरी बसण्याची वेळ आज मंत्रिपदाशिवाय, म्हणजे आज काम करतील आमदार म्हणून, परंतु मंत्रिपद त्यांना मिळणार नाहीये. दुसरं महत्त्वाचं नाव जर कुठलं असेल तर ते म्हणजे तानाजी सावंत. आपल्या सगळ्यांना माहिती असेल तानाजी सावंतांचं सुद्धा हेच झालं होतं, सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करणं असेल, अजितदादांच्या बाबतीत बोलणं असेल, धाराशिव परांडा मतदारसंघातून ते येत होते. मला जेवढा आठवतंय आरोग्याच्या संदर्भातलं त्यांना एक मंत्रीपद सुद्धा देण्यात आलेलं होतं आणि इतकं चांगलं काम करत असताना, चांगलं पद असताना त्याला योग्य न्याय दिला गेला नाही अशा पद्धतीनं त्यांच्यावरती सातत्यानं टीका केली जात होती आणि म्हणून आणि सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य यामुळे त्यांना त्या मंत्रिपदापासून लांब ठेवलं गेलंय असंही म्हटलं जातंय. आणि त्या व्यतिरिक्त अकरा मंत्रिपदं कुणाला दिली याच्यावरती आपण पुढे बोलणारच आहोत. पहिल्यांदा आणखीन एक राष्ट्रवादी अजितदादा गटातून सुद्धा काही नावं, काही म्हणण्यापेक्षा फार मोठी नावं ही बाजूला सारली गेली, ती कोणती आहेत? तर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे शरद पवारांचे निकटवर्तीय असं म्हणून ओळखलं जाणारे दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलेलं आहे. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली नाहीये. दुसरं महत्त्वाचं नाव सांगावं लागेल, या राज्यातलं एक ओबीसी मोठा चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं ते म्हणजे Chagan Bhujbal, येवला मतदारसंघ, त्यांना सुद्धा मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. आज राष्ट्रवादीची एक मोठी नागपूरमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर राष्ट्रवादीचा एक मोठा मेळावा झाला, त्याच्यामध्ये सुद्धा तिथं सुद्धा Chagan Bhujbal उपस्थित नव्हते. याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये मोठी बंडाळी होऊ शकते याचे संकेत इथं दिसत आहेत. कारण अजित पवारांच्या त्या सभेला सुद्धा किंवा त्या मेळाव्याला सुद्धा Chagan Bhujbal उपस्थित नव्हते, शपथविधीला सुद्धा Chagan Bhujbal उपस्थित नव्हते, त्यांना मंत्रिपदासाठी फोन गेलेला नाहीये. अर्थात हा मोठा एक म्हणतात ना की राजकारणाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतोय असं आमचं मत आहे. आणि त्याचबरोबर आणखीन काही चेहरे असतील ज्याच्यामध्ये संजय बनसोडे असतील किंवा धर्मराव बाबा आत्राम असतील, यांना सुद्धा मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. अनिल पाटलांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आले नाही. असे काही महत्त्वाचे चेहरे आहेत की ज्यांना मंत्रिपदापासून बाजूला ठेवलं गेलं आहे.